पूर्णा शहरातील सामाजिक चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते चक्रवर्ती वाघमारे यांची राष्ट्रवादी निवड करण्यात आली पाथरी विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष तथा आमदार राजेशभाई वेटीकर यांच्या हस्ते चक्रवर्ती वाघमारे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशावरून चक्रवर्ती वाघमर यांची सामाजिक न्याय विभाग पूर्णा तालुकाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली ढोल ताशेच्या गजरात परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर नियुक्तीचे पत्र आमदार राजेशाई विटेकर यांच्या हस्ते देण्यात आले यावेळी राजेशभाई विटेकर यांनी प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार करून अर्पण करून अभिवादन केले यावेळी मिलिंद दोंडे अंबादास ढोंगरे आनंद दीपक विजय सोनुले महेंद्र मुळे सुधा मोबाळे ॲडव्होकेट बागल अनिल आहिरे भाऊजी गायकवाड गोविंद गजभारे मोहम्मद सिराज मारुती ढाले मंगेश गायकवाड महेंद्र दवणे एस आय सिद्धार्थ भराडे ॲडव्होकेट रवी गायकवाड शेख जनउिन अब्दुल खालेद प्रकाश दलारे शेख अस्लम सह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती पाव्यात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर विटीकर आमदार साहेबांनी नियुक्ती केली आणि अजितदाचे काय महाग मी चांगले भाषण वगैरे हो ऐकले आणि त्यांनी जे काम करते मेहनत करते अशा लोकांसाठी ते त्यांची इच्छा आहे की बाबा तसे लोक त्यांच्याकडे आले पाहिजे आणि मी एक चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळं आजपर्यंत मी बऱ्याचशा काही कामं चांगले केलेले याचं आणि सामाजिक चळवळीची कामं केलेली आहेत समाजासाठी जे समाजाच्या हितासाठी कामं केलेले आहेत परंतु आता मला असं वाटतंय की या पक्षाने मध्ये मी गेल्यानंतर येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी राष्ट्रवादी वाढवण्याचं काम प्रथम करत आणि त्याच्यानंतर जे समाजाच्या हितासाठी काय कामं असते ना ते सुद्धा मी करण्याचा प्रयत्न करत स्थानिक स्वराज्या राष्ट्रवादीच्या बऱ्याचशा शीत आणण्याचं काम आम्ही करू आणि स्थानिक स्वराज्य आहे जिल्हा परिषद आहे ग्रामपंचायत आहे या ठिकाणी बरेचसे ग्रामीण भागामध्ये माझा परिचय असल्यामुळं त्या वारीला तालुक्यामधून राष्ट्रवादीचा झेंडा आम्ही फडकवण्याचा प्रयत्न करत भीमशक्ती सामाजिक संघटना आहे बरेच वर्ष वीस बावीस वर्ष काम केलं मी परंतु त्या बावीस वर्षामध्ये मला त्या कामाचं जे करण्याची पद्धत होती ते भरपूर केली मी आणि हांडोरे साहेबाला मंत्री असताना पाच वेळेस आणलं आणि मोठे मोठे कार्यक्रम घेतले परंतु काय की ते एक समाजापुरती मर्यादित आहे आणि काही लोक त्याच्यामध्ये पुढे जाऊ देण्याचं का काम करण्यामध्ये अडथळे येत असतो किती कार्यकर्त्यांनी प्रवेश केला काय नाही आज तर मी प्रवेश केला आता ह्याच्यानंतर मी सभासद नोंदणी बरीचशी सहाशे सभासद नोंदणी केली आणि आता दोन हजारचं टार्गेट जे आहे येणे येणाऱ्या एक तारखेला तार मी दोन हजार सभासद नोंदीचा तालुक्यामधून करून देणार आहे आणि त्यानंतर महिलाची नियुक्ती सुद्धा करणार आहे आणि बऱ्याचशा महिला माझ्यासोबत आहे तर मी तालुक्यामध्ये जवळपास या दोन महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन आणि बऱ्याचशा ठिकाणी तुमचं काय म्हणतो त्याला कार्यक्रम लाई लावी आणि त्यानंतर जा जा त्या ठिकाणी राष्ट्रवादीची बोर्ड लावण्याचा प्रयत्न आणि आम्हाला आज दादाचा डोक्यावर हात पडला आमच्या राजेश दादा कर खूप छान व्यक्तिमत्व आहे डाळाचा स्वभाव खूप छान आवडला आम्हाला आणि दादाचं नाव जशा ज्या पद्धतीने त्यांनी नियुक्ती आमची केली तर त्या पद्धतीचं त्यांचं नाव मोठं करण्याचा कुठंही कमी पडणार नाही अशी